खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आज वाढदिवस आहे. त्यामुळे जलमंदिर पॅलेस येथील भवानी माता मंदिरात उदयनराजेंचं औक्षण करण्यात आलं. त्यांची आई राजमाता कल्पनाराजे भोसले आणि पत्नी दमयंतीराजे भोसले यांनी उदयनराजेंचं औक्षण केलं. सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून राजकारण केलंय, जाती धर्म मी पाळला नाहीये, सर्वांनी बंधुभावानं राहायला हवं असा सल्ला उदयनराजेंनी दिला.
विरोहतात् श्रीर्वर्चस्वमायुष्य.
सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून मी वाटचाल केली. राजकारण कधी केलं नाही, केलं तर समाजकारण आणि ते सुद्धा समाजाच्या हिताचं. आणि जशी छत्रपती शिवाजी महाराजांची जी कल्पना होती सर्व धर्म समभावाची, त्याच विचाराने आजपर्यंत वाटचाल केली. जाती धर्मामध्ये कधी भेदभाव केलेला नाही आणि कोणी करू नये.